नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहते, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. बघा हे लोटर मारलं दिसतं, ह्याच्यामध्ये काय तण दिसत नाही, पण आपल्यामध्ये दुनियाचं तण तसंच चिटकलं आहे. बघा इकडं पण तसं तिकडं पण तेवढंच. मला इकडं बघूनच वाटत नाही, बघितलं की मला टेन्शन येतं आहे. तसंच्या तसं चिटकलं, एक पण गवत मेलेलं नाही. ते ह्याचं ह्याचं म्हणलं एक पण गवत मेलं नाही, ते वरनं वरनंच पासान गेले, काय म्हणतात ते. आणि काल पण कुठं जळालं, जरा पण नाही जळालं, ते उपटलंच नाही गवत जागेवर असं उभंच आहे, असं खुरप्याने काढावं लागतंय.
ओलच होती ना खालून ओले. वाळणारच नाही ते आता रातभर पाऊस झाला.
आवरली काम?
हा, आता पाऊस.
ह्याला एक पण फुल कसं काय दिसत नाही.
तोडले ना.
हा इथं कळ्या दिसतात. गोकर्णा बघा, आपलं पाळी घातली तरी गवत झाले का सगळं गवत तसंच्या तसं आलंय उगून. आणि इकडे लोटर मारलाय, पण तरी पण हे एवढं चिटकलंच आहे. हे औषध औषध मारलं. ही मक्का बघा आपली किती भारी आली. खुरपून काढला ना एवढा पट्टा थोडा खुरपताना, मग मध्ये काय आपल्याला खुरपायला नाही जमलं, मग आपण औषध मारलं दोनदा. औषध मारलं दोनदा तर मक मका जरा उठले औषध मारल्यावर. इथं आपण मिरच्या लावल्या आणि कोथिंबीर लावलेली आली बरं का, कोथिंबीर लावलेली आली. ही कोथिंबीर आहे, ही कोथिंबीर आलेली. आणि हे बघा ह्या मिरच्या लावल्या सगळ्या ह्याच्यामध्ये. यात मिरच्या लावल्यात आपण आणि मिरच्या पण आलेल्या आहेत. काही मिरच्या आल्यात बरं का, मिरच्याला मिरच्या. तर आपलं चालू झालं फराळ ठेचायला मिरच्या. हे बघा एक मिरची अशा अशा करून, हे बघा त्याला पण आले मध्ये आलेत कुठे कुठे मिरच्या. हे याला तर जास्त मिरच्या आल्या.
तरी पण ह्या बाजारी आणावं लागतील आपल्याला, परत नाही आणावं लागेल. कणसाला खा छान छान कणस आलेत. हे तर दोन दोन आहेत आणि हे बघा हे तिसरं पण आले. इथपर्यंत आपलं घुंगरू बांधलेलं तर हे चांगलं खरडून केले. इकडं राहिले. रात्रभर आपल्याकडे पाऊस होता पण पाणी कुठे जमा नाही. मूर पाऊस होता मित्रांनो. आपलं गवत जास्त राहिले इकडे. बघा आपली मका आपली छान आली बघा. आधी पिवळी पडलेली, आता काळी भंगार आली. बरेच आले. हा फाटा तर एकदम वाकून गेलाय. आपल्या गुलाबाचे गुलाबाला पण आपल्या कळी आल्यात. ही छोटी आहे पण ही आहे बघा जराशी, येईन आपल्या लक्ष्मीसाठी. पहा ह्याची नुसती धावपळ, नुसती धावपळ खाण्यासाठी.
बांधली नाही. हा.
बस एका जागी. तिसरी आता ही तिसऱ्यांदा जागा चेंज केली बघा. आता बघा उठला उठला
या मला मग सगळ्यांना मुरुम भरून देतो, बाहेर टाका, मुरुम टाका तिथं.
बघा. हे मशीनच्या तिथं चेअर खाली बसलेला आहे हा. आणि ह्या साहेबांना बांधलेला आहे.
सगळ्यांना पण तुम्ही
हा साहेब तर बाहेरच होता.
शहाणा उतरले सगळ्यांना
हातपाय धुवावं लागतात, बांधावं लागतात.
तो मग त्याला टेकायला पाहिजे कोणतरी बाबा इथं बसा की.
पहा मित्रांनो साडेसहा वाजलेत. असं काळोख आहे साडेसहाला. पावणे पावसाचे दिवस एक काळोख आहे असा. आणि हे पहा पाऊस, आपण घरी आल्या आल्या पाऊस पडायला लागला. आणि तिथे ना ते कट आहे,
आता बसलोय तर काय नुसतं.
त्याच्यामध्ये उडदाचं भुसकट झाकून ठेवलेलं आहे आपण. हा बघा असा पाऊस पडतोय आपल्याकडे. संध्याकाळ झाली की काल पण संध्याकाळी असाच चालू झाला, आजही संध्याकाळी असाच चालू झाला. आपल्याला खाटला जागा नाहीये म्हणून आपण खाट बाहेरच ठेवलेली आहे. आता आपल्याला संध्याकाळची तयारी करायची आरतीची वगैरे. आपली दीदी स्वयंपाक करते. काय म्हणता साहेब? हा <laughs> बघा आपल्या ब्रुनो येऊन बसलेला आहे.
नाही लावलं असं नाही सगळं.
सगळे कपडे त्याच्यावर आणून टाकले. सगळे उडदाच्या गोण्या आहेत त्या. आता उडद उडीद बाहेर ऊन नाहीये, आता इथेच आपल्याला वाळत घालायचं आहे. सगळ्या घरामध्ये उडीद करून ठेवायचं. आता काय करणार? कोथिंबीर बसल्या बसल्या कोथिंबीर निसून ठेवते.
बाजारमध्ये मी बाजारामध्ये गेली होती व्हिडिओ काढायला, वेळ नाही मिळाला. असं काळोख आणि असं सायंकाळ आणि असे घन दाटून आलेले असं प प्रसंग होता. असं वाटतं आता धो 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 पाऊस येईन, काळं कुठ्ठ नुसतं आकाश. म्हटलं पटापट पटापट घेतलं, कोथिंबीर घेतली, शेपूची भाजी दोन वेळेस घेतली, बटाटे घेतले, असं म्हणजे भाजी घेतला, काकड्या वगैरे, आणि पटकन आलो. फक्त भाजीपाला आणला. आपल्याला लक्ष्मीचे आपल्याला गौराचे चरण घ्यायचे होते, पण त्या म्हणाल्या की नाही येत, तुम्ही रविवारी या, मागव मागवते म्हणाल्या. आणि बाकीच्याही वस्तू घ्यायच्यात मातीच्या. आणि लक गौराईचे आपल्याला ते कमरेच्या वरचा हिस्सा हातांचा वगैरे असा आशीर्वाद आहे, ते मला फार आवडलं होतं. पण म्हटलं नको, एकदम एकदमच सगळ्या गोष्टी नाही घ्यायच्या. लोक किती वर्षापासून बसवत आहेत तरी त्यांच्याकडे एवढ्या सगळ्या वस्तू नाही आहेत. मग आपले तर गेल्याच वर्षी आपल्या गौराई आलेल्या आहेत, तर ह्या वर्षी मी चरण घेणार आहे आणि पुढच्या वर्षी बघू, किंवा अजून कुठे गेले दुसरीकडे बाहेर गेलो तर आपल्याला अजून छान वाटेल. पुण्यामध्ये फार छान छान असतं बरं का, पण आपल्याला जायला जमत नाही आहे. आणि आपण ह्याच्यासाठी वेळ काढून मध्येच जाऊन ह्या गोष्टी मी आणणार आहेत. आता मी भा कोथिंबीर निसते. मला फार हौस आहे गौरी गणपतीची आणि सजावटीची, पण इथे आपल्याकडे वेळ नाही आहे आणि इथं आपल्याला आपल्याकडे साहित्य मिळत नाही आहे. इथे मुंबईसारखं मिळत नाही आहे साहित्य. मुंबईला आम्हाला मखर करायची काही गरजच नव्हती, आम्ही रेडीमेड मखर आणायचो. मखर पाहायचं, मखर चॉईस करायची, पाहायचं आणि आणायचं, खोलून आणायचं आणि घरामध्ये ठेवायचं. उद्या गणपती येणार आहे तर आज मखर तयार करून ठेवायचं. थर्माकॉलचं वगैरे असं साधं सोपं आम्ही असं मखर छान छान मखर तयार करून ठेवायचो. आणि गणपतीला सुद्धा आपण अशी आम्ही ऑर्डर द्यायचो की श्रावण पोळा झाला की दहीहंडी असं काय आहे तेव्हा लगेच आम्ही गणपती आपले दहीहंडी झाली की लगेच आम्ही जायचो, गणपती बुक करायचो. आणि गणपती बुक करून सजावटीचं त्यांना अजून एक्स्ट्रा सांगायचो काम करायला की मुकुटांना सगळे डायमंड लावायला, असं दादा डायमंड सगळं बाप्पाला आपल्या असं आम्ही त्यांना तयार करायला लावायचो. खूप अप्रतिम गणपती सजावट खूप छान. पण इथे मला कुठे काही मखर दिसत नाही, कुठे काही दिसत नाही, असं छत करतात सगळे. तर गेल्या वर्षी पण मी कोऱ्या साड्यांचा छत केलेला. आणि आता मी म्हटलं ह्या वर्षी मंडप बघूया आपण. पावसामुळे एकही मंडप मार्केटमध्ये नव्हता इथे, असेल करमाळा जामखेडला. तर एक ता तास तर आपल्याला जाण्यामध्येच लागतो, यामध्ये एक तास लागतो, एक्स्ट्रा नाही आहे आपल्याकडे माणूस. पण बघू आता, आता आपली उद्या संध्याकाळी गाडीला बसणार आहेत आणि उद्याच करमाळ्याचा बाजार आहे, आपल्याकडे जायला पण कोणी नाही आहे. सो ह्या वर्षी पण आम्ही असं साधारणच करणार आहोत. महालक्ष्मी आहे ती तिच्या मनात आलं तर ती काही करू शकते, तिची कृपा.
चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रोज होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.